स्वित्झर्लंडमधील दावोस इथं आजपासून सुरू होत असलेल्या जागतिक आर्थिक परिषदेतून राज्यात सर्वदूर गुंतवणूक आणण्याचं उद्दिष्ट आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री या परिषदेत सहभागी होण्यासाठी उद्या शिष्टमंडळासह दाखल होतील. या परिषदेत नागरिक क्षेत्रातील आव्हानं, नाविन्यपूर्ण उपक्रम आणि शाश्वत विकास या विषयावर मुख्यमंत्री विचार मांडणार आहेत. तसंच या परिषदेत प्रथमच विक्रमी असे 3,10,000 कोटी रुपयांचे सामंजस्य करार केले जातील, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. या परिषदेत उभारण्यात आलेल्या महाराष्ट्राच्या दालनाचं देखील मुख्यमंत्री उद्घाटन करतील. या परिषदेदरम्यान मुख्यमंत्री प्रमुख उद्योग, गुंतवणूकदार, विविध देशांच्या नेत्यांसोबत चर्चा करणार आहेत. दरम्यान या परिषदेसाठी मुख्यमंत्र्यांसह उद्योगमंत्री उदय सामंत तसंच उद्योग विभाग, एमआयडीसी, मुख्यमंत्री सचिवालयातील वरिष्ठ अधिकारी असं 10 जणांचं शिष्टमंडळ सहभागी होणार आहे. यासह एमएमआरडीए आणि महाप्रीत इथले अधिकारी देखील सहभागी होतील. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना